कोण तुझा माझ्या विना, कोण तुझा माझ्या विना आहे रे जगात जगात, आहे रे जगात जगात, ठेवूनी तुझला प्रभू दयात, ठेवूनी तुझला प्रभू दयात.
बसलो मी आज फुलाजी, बसलो मी आज फुलाजी, ध्यान मंदिरात मंदिरात, ध्यान मंदिरात मंदिरात, ठेवूनी तुझला प्रभू हृदयात, ठेवूनी तुझला प्रभू हृदयात.
गोड तुझी अमृतवाणी प्रभू रे पिण्याला, अंतरीत ज्ञान दीप प्रकाश होण्याला.
अंतरीत ज्ञानदीप प्रकाश होण्याला, अंतरीत ज्ञानदीप प्रकाश होण्याला.
राहू दे रे तुझ्या चरणी, राहू दे रे तुझ्या चरणी, प्रभू गुण गात गुण गात, प्रभू गुण गात गुण गात, ठेवूनी तुझला प्रभू दया.
आपण तरुणी दुजा तारावे, आपण तरले नवल नव्हे, असं त्याचं जीवनातलं त्याचं जे ज्ञान होतं, त्यांनी कधी जात पात न पाहता, लहान मोठा गोर गरीब न पाहता, त्यांनी त्याचं जे नाव ज्ञान होतं तेच त्याचं ज्ञान जे होतं त्याच्या जीवनामध्ये साधन केलेलं तेच ज्ञान त्यांनी त्याच्या जीवनामध्ये त्यांनी प्रसादासारखं वाटलं ना. त्यांनी जात पात धरम असं काही न पाहता सर्वाला त्यांनी प्रसादासारखं वाटलं आणि तेच ज्ञान आज आपल्याला इथं सर्वांनी आपल्याला वाटलं. हे जीवनामध्ये आपण तरुणी दुजा तारावे, आपण तरले नवल नव्हे. बाबा म्हणत होते, ध्यान समस्त फलों का प्रदाता आहे. मला सर्व काही ध्यानामधूनच मिळालं. मला ज्ञान झालं, आत्मज्ञान झालं, तत्वज्ञान झालं आणि विश्वाचं ज्ञान झालं. हे सिर्फ ध्यानामधूनच झालं. आणि हे ध्यान जे आहे लहान मोठा गोर गरीब कोणी बी करू शकते. हे कुण्या पंथा धर्मामध्ये कुठं असा बांधलं गेलेला नाही आहे. कुणी बी करू शकते आणि कुठं बी करू शकते, कोण्या बी वेळेस करू शकते. श्री संत तुकडोजी महाराज सुद्धा म्हणले, सहज कर ध्यान मस्त हो जान भुले तन भान. तुकडोजी महाराजांना सुद्धा म्हणले का असं एक ध्यान आहे, तुम्ही पाच मिनिट दहा मिनिट कुठेही करू शकता.
पुनिया सर्व सुखाचा दाता आहे तू, जय जय देव. ऑगस्ट तीसला जन्म घेऊनी येडे जगाचे आई देऊया मला. तव कृपे सवयाची वंदना. करुणा करशी जीवन सवरशी पुन्हा मानवाचा कवी थोर तुझे उपकार. भक्तजनाला लाविली लीला निरंकार.